नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
Ahliv ladu. Ahliv ladu. अहळीव व ओले नारळ स्तन्यवर्धक असल्यामुळे हे लाडू बाळंतपणात बाळ स्तन्यपान करत असताना अवश्य खावेत. यातील इतर सर्व घटक द्रव्येही स्त्री व बाळासाठी पोषक असतात. अंदाजे 25-30 लाडूंसाठी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ 40 मिनिटे. घटक द्रव्य: अहळीव 25 ग्रॅम, गूळ 300 ग्रॅम, बदाम 50 ग्रॅम, काजू 50 ग्रॅम, पिस्ते 50 ग्रॅम, जायफळ पूड छोटा चमचा सपाट, नारळाचा चव 100 ग्रॅम, नारळाचे पाणी किंवा दूध आवश्यकतेप्रमाणे. कृती 1. अहळीव पुरेशा नारळाच्या पाण्यात किंवा दुधात 3-4 तास भिजवावे. 2. बदाम, पिस्ते, काजू यांची मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घ्यावी. 3. फुगलेले अहळीव, नारळाचा चव व किसलेला गूळ जाड बुडाच्या पातेल्यात एकत्र करून मंद आचेवर ठेवून शिजवावे. 4. शिजत आल्यावर सुक्या मेव्याची भरड व जायफळ चूर्ण टाकून एकत्र करून थोडे गार झाल्यावर लाडू वळावेत. डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू व अहळीवाचे लाडू या तिन्ही लाडूंमध्ये मुख्य घटक द्रव्यांसमवेत काजू, पिस्ता, चारोळी वगैरे सुकामेवा वापरलेला आढळतो. हे सर्व पदार्थ बाळंतिणीच्या आहारात असणे आवश्यक असते व हे लाडू सेवन केल्यास या सर्व घटकांचा सुतिकेच्या आहारात योग्य प्रमाणात समावेश होणे शक्य होते. धन्यवाद.